Hotel Sawai Malhar family restaurant bar व banquet hall, A C non A C, अस्सल मराठमोळं ग्राहकांच्या पसंतीस पडलेलं मुंबई नाशिक महामार्गावरील एकमेव ठिकाण. लग्न समारंभ, साखरपुडा, वाढदिवस, सेवानिवृत्ती तसेच विविध कार्यक्रमांसाठी उत्तम ठिकाण हॉटेल सवाई मल्हार आणि सवाई बँक्वेट हॉल. चवीचा शोध इथेच संपतो. नमस्कार, मी संजय भालेराव, शहापूर गझालीत आपले स्वागत आहे. आसनगाव ग्रामपंचायतने केला उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे नवनिर्वाचित शहर प्रमुख बॉबी चंदे यांचा सत्कार. शहापूर तालुक्यातील आसनगाव ग्रामपंचायतमध्ये मागील वीस वर्षांपासून शिवसेनेची म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाची सत्ता आहे. नुकतीच शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या आसनगाव शहर प्रमुखपदी पुन्हा एकदा शिवसैनिक बॉबी चंदे यांची निवड झाल्यामुळे आसनगाव ग्रामपंचायततर्फे त्यांचा आज विशेष सत्कार करण्यात आला. या प्रसंगी आसनगाव ग्रामपंचायत उपसरपंच राहुल चंदे, आसनगाव माजी शहर प्रमुख प्रवीण कदम, माजी उपसरपंच नितीन चंदे, उपशहर प्रमुख शिवाजी चंदे, ग्रामपंचायत सदस्य एकनाथ चंदे, रोहित कांबळे, शिवसेना कार्यकर्ते विनोद म्हस्कर तसेच सामाजिक कार्यकर्ते हरिचंद्र गडगे आदी उपस्थित होते.
छत्रपती शिवाजी महाराज, त्याचप्रमाणे हिंदू हृदय सम्राट उद्धवजी बाळासाहेब ठाकरे साहेब यांच्या आशीर्वादाने मागील वीस वर्षापासून आसनगाव ग्रामपंचायतीवर भगवा फडकत आहे आणि त्याचं जे काही पूर्ण श्रेय आहे ते आमच्या सर्व शिवसैनिकांना जातं. आणि आज आपण या ठिकाणी ग्रामपंचायतमध्ये सर्वजण सन्माननीय बॉबी चंदे यांची पुन्हा एकदा आसनगाव उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना या ठिकाणी शहर प्रमुख म्हणून निवड झालेली आहे. सगळी परिस्थिती पाहता संपूर्ण महाराष्ट्रामध्ये वातावरण जरी ढवळलेलं असलं तरी आसनगावमध्ये बॉबी चंदे एक एकमेव पर्याय म्हणून बघितलं जातं आणि माननीय प्रवीणजी कदम यांनी राजीनामा दिल्यानंतर झालेली जी अस्थिर परिस्थिती होती तिचा फायदा इतर पक्षांना होऊ नये आणि या अस्थिर परिस्थितीला बदलण्याची जी काही ताकद आहे ती बॉबी चंदे यांच्यामध्ये आहे. त्यामुळे प्रभारी असलेले शहर प्रमुख नितीनजी चंदे आणि सर्व उपशहर प्रमुख, त्याचप्रमाणे उपतालुका प्रमुख शिवाजी चंदे, विनोदजी म्हस्कर आणि तळपाडे सर तसेच सर्व ज्येष्ठ शिवसैनिक यांच्या आग्रहाने बॉबी चंदे यांचीच निवड व्हावी असा आग्रह धरण्यात आला आणि आपले जिल्ह्याचे सन्माननीय जिल्हा उपजिल्हा प्रमुख शंकरजी खाडे साहेब, त्याचप्रमाणे तालुका प्रमुख कुलदीपजी धानके, सचिव रवींद्रजी लकडे यांच्या हस्ते बॉबी चंदे यांची निवड करण्यात आली. ही निवड खरोखरच एक एक कर्तबगार कार्यकर्ता, मुत्सद्दी, त्याचप्रमाणे संघटन वृत्ती ही बॉबी चंदे यांच्यामध्ये ठासून भरलेली आहे आणि आजपर्यंत त्यांनी बरीचशी पदं भोगली, पण प्रत्येक वेळेस त्यांचे पाय जमिनीवरच आहेत. त्याचं कारण सामान्य शिवसैनिकापासून तर संपर्क प्रमुखापर्यंत त्यांची वाटचाल होती. पण सर्व शिवसैनिकांचा आग्रह आहे की बॉबी चंदे हे जर शहर प्रमुख जर बनले तर आपला पक्ष कोणत्याही परिस्थितीत टिकूनच नाही राहणार तर वाढेल. आज जिल्हा परिषद, पंचायत समिती, ग्रामपंचायत या सर्व गोष्टी आपल्या एकच पक्षाच्या होत्या, पण काही कारणास्तव पक्षामध्ये झालेली पडझड आणि त्यामुळे जरी लोकांना असं वाटत असेल की मोठमोठे पदाधिकारी जरी गेलेले आहेत तरीही आपल्या उद्धव बाळासाहेब ठाकरे या शिवसेनेची ओळख आहे की जो सामान्य शिवसैनिक आहे तो जागेवरच आहे. नक्कीच लोकांना जरी वाटत असेल की यापुढे उद्धव बाळासाहेब ठाकरे जी शिवसेना आहे ती कुठेतरी माघारी गेलेली आहे, पण मी अजिबात समजत नाही की ती माघारी गेलेली आहे. एखादा झाड तोडल्यानंतर त्यापासून नवीन येणारे जे उपळे आहेत ते नक्कीच काय मोठ्या जोमाने नवीन आलेले दिसतात. त्याचप्रमाणे पुन्हा एकदा जी काही शिवसेना आहे उद्धव बाळासाहेब ठाकरे ती उभारी घेईल. बॉबी चंदे, नितीनजी चंदे, शिवाजी चंदे आणि विनोदजी भस्कर, त्याचप्रमाणे गडगेंसारखे असलेले निष्ठावंत कार्यकर्ते आणि शिवसेनेत असलेले सगळे कार्यकर्ते हे आपल्या पक्षाला भरभरून उभारी देतील आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे जी शिवसेना आहे तीच पुढे खरी शिवसेना म्हणून लोक बोलतात की ही खरी शिवसेना, ती खरी शिवसेना, पण नक्कीच जिथून जन्म घेतो त्यांचंच नाव आपण लावलं पाहिजे. आणि खरोखरच आम्ही निष्ठावंत शिवसैनिक आहेत. आसनगाव हा शिवसेनेचा बालेकिल्ला आहे हे आपल्याला पुन्हा एकदा दाखवून देऊ. हे मी राहुल चंदे, उपसरपंच आसनगाव, त्याचप्रमाणे माझ्या ग्रामपंचायतचे सरपंच रवीनाताई कचरे आणि जेवढे काही सदस्य आहेत तेवढे आपल्याला ग्वाही देतो की नक्कीच आम्ही निष्ठेने काम करत राहू, आपलं नाव शिवसेनेचं वरती नेऊ. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा शहापूर गझाली. धन्यवाद.